माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज शनिवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, टरा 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 माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, टरा टरा माझी साडी फाटली. घागर घेऊन पाणी असे जाता, घागर घेऊन पाणी असे जाता, पाणी असे जाता बाई यमुनेसी जाता, पाणी असे जाता बाई यमुनेसी जाता. हिरवा शालू नेसून जशी नवरी नटली, हिरवा शालू नेसून जशी नवरी नटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू सासूबाई गर्दी दाटली. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता बाई बाजारासी जाता, मथुरेसी जाता बाई बाजारासी जाता. नवरंगी साडी नेसून जशी नवरी नटली, नवरंगी साडी नेसून नवरी नटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली. एका जनार्दनी राधा गवळण, एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला मी मुकुंदा, शरण आले तुला मी मुकुंदा. घागरा ओढणी नेसून जसे नवरी नटली, घागरा ओढणी नेसून जसे नवरी नटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 माझी साडी फाटली, टरा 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 साडी फाटली. विठ्ठल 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 विठ्ठल.